ऐन पावसाळ्यात आणे पठार भागातील शिंदेवाडी, पेमदरा, नळावणे व आणे गावात अतिशय अल्प प्रमाणात पाऊस पडल्यामुळे तेथे दुष्काळजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे. हे विदारक सत्य वास्तवात असताना आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो या शुद्ध हेतूने नारायणगाव येथील विक्रांत नागरी सहकारी पतसंस्था व संतोष वाजगे मित्रमंडळाच्या वतीने आणे पठार भागातील शिंदेवाडी गावासाठी सुमारे पंधरा टन हिरवा चारा देण्यात आला. जुन्नर तालुक्याचे तहसीलदार रवींद्र सबनीस यांच्या प्रमुख उपस्थितीत तसेच जिल्हा परिषदेच्या माजी गटनेत्या आशाताई बुचके, विघ्नहरचे संचालक संतोष नाना खैरे, माजी सरपंच योगेश पाटे, युवा नेते अमित बेनके, संतोष वाजगे, सहाय्यक निबंधक सचिन सरसमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, सूरज वाजगे, अशोक गांधी, राजेंद्र बोरा, माऊली लोखंडे, शकुंतला वाव्हळ, डॉक्टर सदानंद राऊत, रमेश बाटे, ॲडव्होकेट राजेंद्र कोल्हे, विक्रांत पतसंस्थेचे व्यवस्थापक अमोल शिंदे, सचिव निलेश गोरडे तसेच विक्रांत क्रीडा मंडळाच्या सदस्यांच्या प्रमुख उपस्थितीत पाच पिकअप हिरवा चारा देण्यात आला. हा चारा आणे येथील सामाजिक कार्यकर्ते वैभव आहेर, शिंदेवाडीचे सरपंच अजित शिंदे, माजी सरपंच अमोल शिंदे, उपसरपंच बाळासाहेब शिंदे, रोहिदास शिंदे तसेच तलाठी भागवत भाऊसाहेब यांच्याकडे आज दुपारी स्वाधीन करण्यात आला. या प्रसंगी विक्रांत क्रीडा मंडळाचे कार्यकर्ते व विक्रांत नागरी सहकारी पतसंस्थेचे पदाधिकारी, संचालक उपस्थित होते. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहुयात.
लागलं. आपण जे दिलेलं दान आहे ते प्रत्येक गरजू व्यक्तीच्या हाती पडतंय. ती जबाबदारी मात्र मोठ्या प्रमाणावर प्रशासन आणि त्या गाव समित्यांवर वाढणार आहे. त्यामुळे आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी पुन्हा एकदा आपल्या जुन्नर तालुक्यातील, आपल्या परिसरातील जनतेला, विविध दानशूर व्यक्तींना, व्यापारी असतील, मग दुकानदार असतील, वेगवेगळ्या, आणि खरोखरच या भागात मोठी परंपरा आहे. म्हणजे मी कोविडच्या काळात नव्हतो, परंतु कोविडच्या काळात जेवढ्या मोठ्या प्रमाणानं लोक पुढे आली त्याच्या बऱ्याचशा गोष्टी मी ऐकून आहे. दानशूर व्यक्तींची संख्या खूप जास्त आहे, देण्याची इच्छा असणारी खूप जास्त आहे, फक्त प्रॉपर चॅनलाइज करून देण्याची गरज आहे. आणि त्या दृष्टीनेच आज प्रांत साहेब देखील आज या ठिकाणी आवाहन करणार आहेत. बऱ्याचशा संस्थांची प्रत्यक्ष विचार विनिमय करून कशा स्वरूपात हा चारा हा या पठारासाठी, आपल्या आणे पठार भागासाठी उपलब्ध होऊ शकेल याचं सविस्तर नियोजन हे माननीय प्रांत साहेब दुपारच्या मीटिंगमध्ये करणार आहे. तर पुन्हा एकदा मी आपणा सर्वांना या ठिकाणी आवाहन करतो, विक्रम नागरी पतसंस्थेनं सर्वात पुढाकार घेऊन सुरुवातीला चारा वाटपाचा आज ही मोहीम सुरू केलेली आहे. याशिवाय असंही मला सांगावंसं वाटतं की येत्या काळात आपण विविध सत्कार समारंभ असतील, वाढदिवस असतील, त्यातला थोडासा वाटा जर आपल्या वरच्या बांधवांसाठी काढून ठेवला, वर जेवढा चारा जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न आपण केला तर तसं देखील आपण करावं. जे आपले ओळखीचे असतील, ज्यांना कदाचित असंही असेल की आपले काही परिचयाचे लोक असतील की जे चारा पिकवलेले आहेत, त्यांना जर बाहेरच्या मिळणाऱ्या भावापेक्षा थोड्याशा कमी भावात द्यायची इच्छा आहे, असं देखील काही जण करू शकतील की बाहेर तीन हजार भाव आहे, तो म्हणतो की मी बावीसशे देतो, दोन हजारात देतो, अठराशे देतो, अशा स्वरूपाची देखील मदत आपल्या समोर येऊ शकेल. असे देखील आपल्या परिचयात कुणी असेल त्याची नावं तहसील कार्यालयाकडे द्यावीत. तहसील कार्यालयात आम्ही याचा एक स्वतंत्र कक्ष हा गुरुवारपासून सुरू करणार आहोत, तेथे देखील ही नोंदणी केली जाईल, हे सगळे संपर्क एकत्रित केले जाईल. त्यामुळे असं देखील मी आवाहन या ठिकाणी.
आणे परिसरातील पठारावर जी चार गावे आहेत त्यामध्ये शिंदेवाडी गावात आपण आहोत आणि या गावाची भीषणता ऐन पावसाळ्यामध्ये आपल्याला जाणवतीये. इथे फारसा उपलब्ध चारा नाहीये, गवत देखील पावसामुळे पावसाअभावी उगवलेलं नाहीये. येथील शेतकरी आपल्या सोबत आहेत, काय सांगाल, काय व्यथा आहे आपल्या?
आज या ठिकाणी पानकाळ सुरू होऊन जवळजवळ ऑगस्ट महिना निम्मा संपत आलेला आहे, म्हणजे संपलेलाच आहे. परंतु या ठिकाणी अजून अजिबातही कुठं एक चार इंचाच्या खाली जमीन ओली झालेली नाही, म्हणजे पाऊसच झालेला नाही. ऐंशी टक्के पेरण्या बाकी आहेत. जे वीस टक्के झाले हे लोकांनी आपल्या आशेवरती पेरून दिलं तेही उगलेलं नाहीये. आणि शिंदेवाडी क्षेत्र एकोणतीस हेक्टर क्षेत्र क्षेत्रफळ असणारं हे गाव मोठ्या प्रमाणात या ठिकाणी विखुरलेलं आहे आणि या ठिकाणी पशुधन हे मोठ्या प्रमाणामध्ये आहे. पशुधन का मोठं आहे तर या ठिकाणी जे क्षेत्रफळ आहे, जमिनी क्षेत्रफळ आहे एकोणतीस हेक्टर असल्यामुळं या ठिकाणी पशुधन मोठ्या प्रमाणात आहे आणि दुधावरती बरेचसे कुटुंब या ठिकाणी उपजीविका करत असतात. परंतु पाऊस पडल्यानंतर या ठिकाणी पंधरा ते वीस दिवसामध्ये रानामध्ये चारा तयार व्हायचा आणि पशुधन रानामध्ये चारायला जायचं. परंतु आज या ठिकाणी दोन अडीच महिने होऊनही पाऊस पडलेला नाहीये, त्याच्यामुळे पशुधन खूप मोठ्या प्रमाणात धोक्यात आलेलं आहे. या ठिकाणी जे वाजगे बंधूंनी वावळ सरानिमित्त या ठिकाणी जो उपक्रम राबवलेला आहे हा खरोखर स्तुत्य उपक्रम आहे. आपण या ठिकाणी एखाद्या माणसाला जर आडी अडचण आली ब्राह्मणाकडे गेलो तर ब्राह्मण आपल्या त्या ठिकाणी गाईला शनिवारचं तुम्ही एक घासाची पिंडी चारा, म्हणजे आपल्याला जे काही आहे ते दोष बाजूला होतील. परंतु या ठिकाणी तुम्हाला संधी आहे, सगळ्या जे दाते आहेत त्या दात्यांना माझी या ठिकाणी विनंती आहे. आम्ही जरी या ठिकाणी आज पशुधन आमचं संकटात आहे, पण तुमच्या दातृत्वामुळे आम्ही संक पशुधन वाचण्यासाठी बरीचशी अशी मदत होणार आहे. आणि या ठिकाणी जो चारा येणार आहे हा ना कुठल्या पक्षाचा, ना कुठल्या पार्टीचा, ना कुठल्या काही, हा चारा येणार हा पशुसाठी, पशु पक्षासाठी येणार आहे. त्याच्यामुळे हा चारा योग्य त्या ठिकाणी जाईल याची दक्षता ग्रामस्थ घेतील. या ठिकाणी पूर्वी आम्ही दोन दोन चार चार माणसांनी इथं बोलून ऐंशी पन्नास किलोचा चारा द्यायचा, परंतु घरी गेल्यानंतर ज्याच्या पंधरा सोळा वीस जनावर आहेत त्या ठिकाणी गेल्यानंतर एक एक अर्धा अर्धा किलो पण त्यांना वाटलेत नसत. परंतु आम्ही या ठिकाणी सगळ्या ग्रामस्थांनी आणि काल परवा दिवशी आमदार साहेबांची इथं मिटिंग झाली तर प्रत्येक वस्ती वाईज जर आता तुम्ही ह्या वस्तीला चारा दिला तर परत त्याला चार पाच दिवस त्या ठिकाणी जायची आणि मागायची गरज लागत नाही, म्हणजे त्यांना तो चारा त्यांच्या प्रमाणात चार पाच दिवसाप्रमाणे उपलब्ध मोठ्या प्रमाणात होतो. वैभव शेठच्या माध्यमातून आणि सुरज भाऊ वाजगे हे माझे जुने मित्र आहेत, त्यांचा बऱ्याच दिवसापासून या ठिकाणी यायचा प्रयत्न आहे, पण त्यांचे बंधू या ठिकाणी संतोष वाजगे भाऊ या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून हा चारा आणि नारंगाव मला माहिती आहे, नेहमीच नारंगावच्या पट्ट्यातून संकट समय बरीचशी मदत आम्हाला यापूर्वी पण झालेली आहे. अशीच मदत या पतसंस्थेने जशी केलेली आहे, जे त्यांचे संचालक मंडळ, जे विश्वस्त मंडळ, जे सभासद मंडळ आहे, यांचे मी समस्त ग्रामस्थ आणि शेतकरी बंधूंतर्फे त्यांचं परमेश्वर त्यांना अनेक असं धन संपत्ती देवो आणि खूप असं आयुष्य देवो, असे त्यांच्यातून सत्कर्म घडो अशी या ठिकाणी बघ
दादा, चिलेवाडी धरणाचं पाणी इथं येणार किंवा पिंपळगाव जोग्याचं पाणी आणे पठारावर आपण पोचू असं निवडणुका आल्यावर प्रत्येक राजकारणी म्हणतात, याच्याबाबत काय?
आज या ठिकाणी दोन हजार बारा दोन हजार दोन साली ज्यावेळेस रामराजे निंबाळकर मला वाटतं संवर्धन मंत्री होते, जलसंपदा मंत्री होते, त्या टायमाचं पत्र माझ्याकडे आहे. त्या टायमाला बेनके साहेब आमदार होते, तेव्हापासून आम्ही या गोष्टीवरती पाठपुरावा करतोय. परंतु जी खरी ॲक्च्युअली जी अडचण आहे त्या अडचणी कोणी बारीक नजरेने बघत नाही. फक्त खालचे पठार येऊन किंवा पठार यायचं इलेक्शन आली की खालचं पाणी वर आणणार अशी भंपक असं या ठिकाणी द्यायची, परंतु त्याचा अभ्यास कुठलाही नव्हता. परंतु ही काल परवा आयोजकांकडे मिटिंग झाली, त्या मिटिंगमध्ये सर्व मुद्दे सुत प्रश्न त्या ठिकाणी मांडलेले आहेत आणि आम्हाला ते रोपटं कुठेतरी लागले अशा अशा पल्लवी झालेल्या आहेत. परंतु त्यासाठी काही काळ जाणार आहे. आपल्याला आम्हाला चौथ्या सुप्रीमाला परवानगी मिळणार आहे. ती सुप्रीमा किती टी एम सीची आहे याचा आम्हाला पूर्वी काय माहिती नव्हतं, पण तो पाणी साठा किती शिल्लक आहे आणि तो वाटताना जुन्नरपासनं तर खाली कर्जत जामखेडपर्यंत ते पाणी वाटायचे, त्यातून आपल्या वाट्याला किती येईल हा एक आढावा आता या ठिकाणी चालू झालेला आहे. आणि हा अभ्यास पूर्ण झाल्यानंतर थोड्या दिवसामध्ये आम्हाला या आशा आहेत की आता पाणी खालचं वर येऊ शकतं.
आतापर्यंत आपल्याला कुणी कुणी मदत केली काय त्याबद्दल माहिती?
या ठिकाणी पहिल्यांदा आशाताईंनी या ठिकाणी एक ट्रक भरून जवळजवळ तेरा चौदा पंधरा टनापर्यंत माल एक ट्रक त्यांनी पाठवलेली आहे. तदनंतर सतीश दादांकडे आम्ही गेल्यानंतर सतीश दादांनी या ठिकाणी पाच पिका या ठिकाणी चारा पाठवलेला आहे. त्याचबरोबर काल आमदार साहेबांचा या ठिकाणी चांगला एक दौरा झाला, त्यांनी एक लाख रुपये तहसीलदाराकडे दिलेले आहेत. आणि आज प्रांत साहेबांची त्यांची मिटिंग चालू आहे सध्या. ही मिटिंग झाल्यानंतर ते चारा खरेदीसाठी त्यांनी आम्हाला काही प्लॉट निवड काय सांगितलेले आहेत. आम्ही स्वतः जाऊन त्या ठिकाणी कृषीचे काही अधिकारी घेऊन त्या ठिकाणी प्लॉट पाहून त्यांचे व्यवहार करून चारा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आमदार साहेबांनी शब्द दिलेला आहे आणि तो या ठिकाणी चालू आहे. आमचे वैभव शेठ यांनी या ठिकाणी जे खऱ्या अर्थाने दहा पिकअप आल्यात हे माध्यम खरं वैभव शेठचं आहे. कारण सतीश दादाकडे आम्ही जरी गेलो परत ते मित्र फ्रेंड सर्कल पडते. आता सुरेश भाऊ वाजगे मग आमचे खास मित्र आहेत, परंतु संतोष भाऊ त्यांचे मित्र आहेत, त्याच्यामुळे हा कार्यक्रम त्यांच्यामार्फत राबवला गेला आणि वैभव शेठनी पहिलं प्राधान्य शिंदेवाडीला दिलेले. आणि याच्या शिंदेवाडीच का तर माझी सगळ्या गावांना हात जोडून विनंती आहे, सगळ्या गावांना आमच्या गावची परिस्थिती माहिती, या ठिकाणी कुठेही चारा नाही आहे. त्याच्यामुळं शिंदेवाडी शिंदेवाडी उलट सगळ्यांनी आजूबाजूच्या गावांनी सुद्धा आम्हाला जर पहिली मदत केली तर आम्ही त्या गावांचे आभार मानू आणि सर्व अन्नदाते जे चारा देणार त्या सर्वांच्या ठिकाणी मी आभार मानतो आणि असंच प्रेम या गावावरती करावायचं त्यांना या ठिकाणी विनंती करतो.
त्यामुळं अतिशय दयनीय अवस्था इथल्या गोधनाची झालेली आहे आणि एक तुम्ही पुण्याचं काम म्हणून या गोधनाला जिवंत ठेवण्यासाठी आपण जो चारा पाच गाड्यांचा उपलब्ध करून दिला आहे, निश्चित स्वरूपानं हा स्तुत्य उपक्रम आहे. जिथून मागच्या काळामध्ये मला आठवतं दोन हजार तेराला ज्यावेळेस बेनके साहेब आमदार होते आणि आपण जनता आपला शासन आपल्या दारी कार्यक्रम आणण्यामध्ये ठेवला होता, त्यावेळेस सुद्धा आपल्या संस्थेने मला वाटतं त्रेचाळीस हजार रुपये या भागासाठी आपण त्यावेळेस सुद्धा मदत केली होती. निश्चित स्वरूपानं आपल्या सर्व मंडळींचं, सर्व संस्थे संस्थेचं काम निश्चित स्वरूपानं सामाजिक दृष्टिकोनातून चांगलं आहे. आपल्या सर्वांचा विशेष आभार, धन्यवाद. असंच काम इथून पुढच्या काळामध्ये करत जा. माझी.